शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चला जाणून घेऊ आपल्या हातालेले आजचे सर्वात ताजे कापसाचे बाजारभाव. वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये कापसाला काय बाजारभाव मिळताना दिसत आहे, जाणून घेऊ सविस्तर बातमी. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. कापसाचे भाव जाणून घेण्यापूर्वी अतिवृष्टीग्रस्तांसाठी मदतीची नुकसान भरपाईची एक बातमी बघू आपण. काय बातमी ती सविस्तर समजून घेऊ, नंतर आपण कापूस भाव सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघा. अतिवृष्टीग्रस्तांना मदतीचा प्रस्ताव केंद्राकडे आला नाही, कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांची लोकसभेत माहिती. शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की अतिवृष्टीनंतर महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला नाही, अशी माहिती कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मंगळवारी लोकसभेत दिली. अतिवृष्टीमुळे 14 लाख हेक्टर शेती नष्ट झाल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली होती. परंतु महाराष्ट्र सरकारने केंद्राला 1,10,309 हेक्टर शेती नष्ट झाल्याचे सांगितले आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मंगळवारी लोकसभेत दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्र शासनाने राज्य आपत्ती निवारण निधीतून अतिवृष्टी आणि पुरामुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना 4176.80 कोटीची मदत केली आहे. यात केंद्राचा वाटा 3132.80 कोटी रुपयाचा असून हा निधी 1566.40 कोटीच्या दोन टप्प्यात राज्याला देण्यात आलेला आहे. मित्रांनो, कृषीमंत्री भरणे म्हणाले, राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी अतिवृष्टीमुळे 29 जिल्ह्याच्या 191 तालुक्यातील 14,36,000 हेक्टर शेती नष्ट झाल्याची माहिती दिली. परंतु केंद्राला दिलेल्या माहितीत केवळ 1,10,309 हेक्टरमधील शेती नष्ट झाल्याचे सांगण्यात आलेले आहे. मित्रांनो, एकूण प्रभावित शेतकरी 1,25,602 आहे, तर नष्ट झालेली शेती 1,10,309 हेक्टर आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांना 82 कोटी 37 लाखाची मदत. काँग्रेसच्या खासदार प्रतिभा धानोरकर, उद्धव सेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि खासदार संजय देशमुख यांनी हा मुद्दा लोकसभेत उपस्थित केला होता. गृह मंत्रालयाने अतिवृष्टी नुकसान पाहण्यासाठी 16 ऑक्टोबर 2025 रोजी केंद्रीय मंत्र्याचे पथक नेमले होते. 1,13,455 शेतकऱ्यांना 82 कोटी 37 लाख 50,048 रुपयाची मदत करण्यात आली आहे, असे कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी म्हटलेले आहे. आता मित्रांनो, वळूया कापसाच्या ताज्या भावाकडे. सुरुवात करतोय, पटापट कापसाचे भाव बघूया. एकदा बाहेरचे भाव. मंत्रालय येथे मध्यम कापूस 6,980 रुपये, कॉसिगी येथे मध्यम कापूस 7,241, कोवतल या ठिकाणी 6,825, हल हारवी या ठिकाणी 7,085, तर पेड दकडुबर या ठिकाणी 7,630चा भाव मध्यम कापसाला मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती देऊळगाव राजा हायब्रिड कापूस 7180, मध्यम कापूस देऊळगाव राजा 6700, मानवत येथे मध्यम कापूस 7195 वा त्याचबरोबर वडवणी मध्यम कापूस 7821, त्याचबरोबर जिंतूर 7180 रुपये मध्यम कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. मग त्यानंतर कुबीर येथे 7013 रुपये, भैसा या ठिकाणी मध्यम कापूस 7500 रुपये, सारंगपूर TS या ठिकाणी 6930 रुपये, बोत या ठिकाणी 7359 रुपये, निर्मल या ठिकाणी 7640 रुपये अशा पद्धतीने कापसाला भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो बेगू या ठिकाणी 7260 रुपये, श्री करणपूर या ठिकाणी 7041 रुपये, कापूस मध्यम या ठिकाणी बिलाडा या ठिकाणी 7400 रुपये, भरतपूर या ठिकाणी मित्रांनो 7325 रुपये, लक्ष्मणगड या ठिकाणी 6500पर्यंत भाव चालू आहे. आता राज्याचे भाव पटापट. सिंधी सेलू लांब स्टेपल कापूस जास्तीत जास्त 7500 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सिंधी सेलूनंतर बारामती येथे मध्यम स्टेपल कापूस 5501 रुपये, कोपरणा लोकल कापूस 7200 रुपये, त्यानंतर अकोला बोरगाव मंजू लोकल कापूस 8060 रुपये, त्यानंतर अकोला लोकल कापूस 7789 रुपये, त्यानंतर जालना हायब्रिड कापूस 8010 रुपये, त्यानंतर पुढील बाजार समिती समुद्रपूर 8060 रुपये, त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती 7225 रुपये, त्यानंतर पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी 7125 रुपये, त्यानंतर मित्रांनो परभणी या ठिकाणी 7050 रुपये भाव चालू आहे. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. एवढ्यासाठी इतकंच. धन्यवाद.